वडवळी येथे गोदावरी नदी पात्रातून अवैधरित्या वाळूची तस्करी करणाऱ्यावर मोठी कार्यवाही. एक कोटी पस्तीस लाख रुपयाचा मुद्देमाल केला जप्त. पैठण तालुक्यातील वडवळी येथील गोदावरी नदी पात्रातून अवैधरित्या वाळू तस्करी करणाऱ्या विरुद्ध पैठण पोलिसांनी शुक्रवारी रात्री मोठी कारवाई केली. या कारवाईत एक जेसीबी, दोन हायवा टिप्पर व सतरा ब्रास वाळू सा साठ्यासह एक कोटी पस्तीस लाख रुपयांचा मुद्देमाल यावेळी जप्त करण्यात आला. याविषयी अधिक माहिती अशी की तालुक्यातील वडवळी येथे गोदावरी नदी पात्रातून मोठ्या प्रमाणावर अवैधरित्या वाळू उत्खनन सुरू असल्याची तक्रार परिसरातील शेतकऱ्यांनी केली. त्यामुळे तात्काळ तात्काळ तहसीलदार सारंग चव्हाण, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पैठण पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी नायब तहसीलदार राहुल बनसोडे, तलाठी सुधाकर निकम, पोलीस उपनिरीक्षक दशरथ बुरकुल, एकनाथ नागरगोजे, सहाय्यक फौजदार Sudhir Ohal, police head constable Rajesh Atole, Narendra Andhare, Raosaheb Awhad, Dilwale Tambe हे सर्व गोपनीयरित्या खाजगी वाहनाने वडवळी येथील गोदावरी नदीच्या परिसरात या पथकाला सोबत घेऊन आले. यावेळी खाजगी वाहन व मोटरसायकलवर साध्या कपड्यात जाऊन अवैधरित्या वाळू तस्करी करणाऱ्यावर छापा टाकला. या कारवाईत एक जेसीबी मशीन नंबर खाडाखोड केलेल्या, दोन हायवा, एक टिप्पर व सतरा ब्रास वाळू साठा असे मिळून एक कोटी पस्तीस लाख रुपयाचा मुद्देमाल या पथकाने जप्त करून वाळू तरु तस्कर अरुण शहादेव बनसोडे, राहणार अंतरवाली बुद्रुक, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर, विष्णू विनायक शेजूळ, राहणार वाघाडी, तालुका पैठण, रमेश तुकाराम वीर, राहणार पैठण, दत्ता उत्तमराव गाडेकर, राहणार वडवळी, तालुका पैठण व इतर दोन जण पळून जाण्यात यशस्वी ठरले. हायवा चालक मालक यांच्या विरुद्ध पैठण पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पै पैठण पोलीस करत आहेत. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच. न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय.